नमस्कार, सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. डोळा लागत नाही ही रचना आज आपण ऐकणार आहोत. सध्या सध्या रात्री काही केल्या डोळाच लागत नाही. कोठे तर दूरवर ऊर बडवून रडण्याचा आवाज कानी येतो. अचानक सैरभैर झालेल्या पक्ष्यांचा गोंगाट ऐकू येतो. दुखणं हे रोजचंच झालंय, दुखणं हे रोजचंच झालंय. तरणा असून म्हाताऱ्यासारखे कण्हणारे सूर कानी पडतात. तरणा असून म्हाताऱ्यासारखे कण्हणारे सूर कानी पडतात. कित्येक तरुण म्हातारपणाआधीच कोसळलेले दिसतात. कित्येक तरुण म्हातारपणाआधीच कोसळलेले दिसतात. वासनांध वारा हा बेफामपणे, वासनांध वारा हा बेफामपणे रात्रीच्या गूढ अंधारातील चित्कार हे निर्लज्जवाणी दूर दऱ्याखोऱ्यात पेरीत जातो. वासनांध वारा हा बेफामपणे रात्रीच्या गूढ अंधारातील चित्कार हे निर्लज्जावाणी दूर दऱ्याखोऱ्यात पेरीत जातो. उजडते जेव्हा उजडते जेव्हा तेव्हा येथे विवस्त्र करून छाटलेले उघडे नागडे देह दिसतात, स्त्री आणि पुरुषांचे. सध्या रात्री काही केल्या डोळाच लागत नाही. दूरवर कुठेतरी रडण्याचा आवाज कानी येतो. दूरवर कुठेतरी रडण्याचा आवाज कानी येतो. रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात अमानुषपणे झाडांची भामट्यांकरवी चालू असलेली कत्तल. कवी आहेत kavi_avi. धन्यवाद.